बैलपोळ्याच्या निमित्ताने पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. वर्षभर शेतातली कामं करणारे बैल आपल्याला नांगरणीसाठी वगैरे शेतातली कामं करतात, त्यासाठी वर्षातून एकदा त्यांचा सण असतो, तो असतो बैलपोळा. त्यामुळे त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो.
हाय मैत्रिणींनो, Ranjanas किचनमध्ये स्वागत आहे. मी आज पुरणपोळी बनवणार आहे. आज अमावस्या पण आहे, पित्री अमावस्या, आणि आमचा गावाला बैलपोळ्याचा सुद्धा सण असतो, त्याच्यामुळे मी आज पुरणपोळीचा तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. बघा, त्याच्यासाठी कुकरमध्ये मी अर्धा किलो चण्याची डाळ घातलेली आहे. ती स्वच्छ धुवून पाणी घालून मी आता शिजवून घेणार आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी मला आता पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे, थोडंसं घालायचं एवढंच, आणि थोडं तेलसुद्धा घालायचं. थोडं चवीनुसार चांगलं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चांगली पिठाला पण चांगली चव येते वरती पुरणपोळी केल्यावरती. आणि हे मळून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं व्यवस्थित, तुम्हाला जसं हवं तसं पुरणपोळीला. मला थोडं पातळ लागतं म्हणून मी पातळ मळून घेणार आहे. हे बघा, पुरण आता शिजलेलं आहे. पण मी एक टिप देऊ इच्छिते तुम्हाला, कारण कुकरमध्ये डाळ शिजवली ना का ती लगेच कुकर खोलायचा, म्हणजे जास्त वेळ कुकरमध्ये ठेवून द्यायची नाही, नाहीतर मग ती डाळ पचपचीत लागते आणि पाणी धरते, त्याच्यामुळे पुरण पातळ होतं. डाळ चांगली शिजलेली आहे, बघा किती मस्त शिजले. आणि ते मी आता गाळून घेते त्यातलं पाणी, एकदम गाळून घ्यायचं पाणी, पाणी एकदम निघालं पाहिजे त्याच्यामधलं. पाणी राहिलं तर डाळ पुरण आपलं पातळ होणार, म्हणून हे बघा सगळं पाणी असं गाळून घ्यायचं. आता गाळून घेतलेली डाळ परत मी कुकरमध्ये टाकले, ती अशी चांगली मोडून घ्यायची आणि दाबून दाबून अशी चांगली मोडून घ्यायची, म्हणजे आपल्याला डाळ वाटायला सोपी जाते. आणि मग त्याच्यामध्ये मी हा गूळ घेतलेला आहे. हा गूळ आहे अर्धा किलो डाळीला 0.75 किलो गूळ आहेत आणि थोडासा जास्त आहे पाव किलोपेक्षा. तुम्हाला जसं गोड लागत असेल तसं तुम्ही घेऊ शकता गूळ. हा गूळ याच्यात टाकायचा आणि तो जरा मी किसून घेऊ शकता किंवा असा फोडून घेऊ शकता गुळाला तुम्ही टेचून वगैरे असा गूळ. आणि मग त्याच्यात टाकलं का मग हलवून चांगलं शिजवून घ्यायचं पुरण. म्हणजे पुरणाला कितीही तुम्ही 2 दिवस जरी पुरण ठेवलं ते खराब होणार नाही, चांगलं शिजवून घेतलं का गुळामध्ये.
आता हे बघा, मस्त आता गूळ वितळून चांगला आपलं पुरण शिजले आणि गुळाचं पाणी झालेलं ते सुद्धा आटून गेलं. आता आपल्याला याच्यामध्ये ना वेलची पावडर आणि सुंठ पावडर ही दोन्ही मी मिक्स केलेली आहे. वेलची पावडर आणि सुंठ पावडर ही आपल्याला तुम्हाला स्वादानुसार टाकायची आहे, तुम्हाला किती हवं आहे तसं. आणि हलवून घ्या आणि मग आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पुरण कशातही वाटू शकता, पुरण यंत्रात वाटू शकता किंवा चाळणी आहे, मी आता गाळून घेतलेली चाळण, त्याच्यातसुद्धा पुरण मस्त बारीक होतं, छान होतं एकदम. तुम्ही करून बघा, ट्राय करून बघा. हे बघा, मी आता पुरण वाटायला घेतले चाळणीमध्ये, गाळून घेतलेलं पुरण होतं ना, तेच आता मी त्या चाळणीमध्ये मी वाटून दाखवते बघा तुम्हाला. असं करायचं, असं धरून जोरजोरात असं हलवायचं, म्हणजे आपोआप खाली चाळणीमधून पडतं आणि आपलं पुरण वाटलं जातं असं. बघा किती छान ट्रिक आहे. पुरणपोळ्या करायला आता मी गोळे करून घेतले थोडेसे आणि लाटून घेते. त्याच्यासाठी बघा गोळा घेतलाय, तो असा करायचा गोळा आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं, असं असं पुरण भरून घ्यायचं असं मस्तपैकी. बघा असं झालं पाहिजे. आणि मग ह्याच्यात लोळवायचं पिठामध्ये. मी पीठ हे गव्हाचं आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतले आपल्या वरून लावायला, पिठाला पोळीला लावायला वरून, म्हणजे पोळी सरसर लाटली जाते आपली. बघा आता मी कशी लाटते पोळी, फटाफट लाटली जाईल. पेपर घातल्यामुळे आपल्याला सोपं जातं, खाली चिटकत नाही बघा. आणि मस्त अशी गोल गरगरीत पुरणपोळी तुम्हाला पाहिजे तेवढी आकारात घेऊ शकता करून. हे बघा कशी मोठी पटकन झाली, 2 मिनिटात, सेकंड पण नाही लागले करायला. वरती तव्यावरती थोडं तेल टाकून घ्यायचं तव्यावरती आणि अशी टाकायची. अशी पोळी आपली झालेली आहे. आता मी पलटी मारून घेतली एका बाजूने. आता बघा कशी टम फुगते, बघा कशी, बघा मस्त टम फुगले आहे. हे बघा एकदम खरपूस भाजलेली आहे बघा, मस्त छान.
ठेवते बघा इथे. हाय मैत्रिणीनो, पोळ्याच्या सणाच्या निमित्ताने मी पुरणपोळ्या बनवल्या, ते रेडी आहे. आता नैवेद्याचं ताटही रेडी केलेलं आहे. बघा, त्याच्यामध्ये पुरणपोळी, गुळवणी आणि कटाची आमटी केलेली आहे आणि लिंबू ठेवलं आहे, भात, पापड असा नैवेद्याचं ताट असतं आहे बैलपोळ्याच्या दिवशी. एन्जॉय करतो आम्ही, बैलांना नैवेद्य करतो आणि असं साजरा करतो बैलपोळ्याचा दिवस. एन्जॉय.